पिंपळवंडी, काळवाडी, पिंपरी पेंढार, उमरज या परिसरात बिबट्याचे हल्ले झाल्यानंतर वनविभागाच्या माध्यमातून या सर्व परिसरामध्ये पिंजरे लावण्यात आलेत. बिबट्या पकडण्याची तयारी जय्यत सुरू आहे. पिंपरी पेंढार, पिंपळवंडी, उमरज या ठिकाणी बिबट्या पकडलाही. वनविभागाच्या माध्यमातून दिवसागस्त तर सुरूच आहे, मात्र रात्रीच्या वेळी देखील वनविभागाचे अधिकारी कर्मचारी प्रत्येक बिबट प्रवण क्षेत्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी नागरिकांचं प्रबोधन करताना पाहायला मिळतात. बिबट्या आपल्याला दिसल्यानंतर आपण नेमकं काय करायला हवं या संदर्भातली जनजागृती वनविभागाच्या माध्यमातून केली जाते. बिबट्याच्या संदर्भात पिंजरे लावण्यात आले, त्यामध्ये बिबट्या पकडला जाईल. मात्र बिबट्या आपल्याला दिसल्यानंतर आपण आरडाओरडा न करता त्या ठिकाणावरून शांततेत बाजूला गेलं पाहिजे, जेणेकरून तो बिबट्या लावलेल्या ट्रॅपमध्ये योग्य रीतीने अडकला जाईल, असंही यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं. आपण सर्वांनी सुरक्षितता बाळणं तितकंच गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी बाहेर पडताना आपल्या हातामध्ये काठी असावी, त्याचप्रमाणे एकट्या दुकट्याने बाहेर पडू नये असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. बिबट्यापासून बचाव करण्यासाठी आपण सगळ्यांनी वनविभागाला सहकार्य करायला हवं. वनविभागाच्या सोबतच ती आपलीही तितकी जबाबदारी असल्याचंही यावेळी बोलताना सांगितले. सर्व नागरिकांनी एकत्र येत रात्रीच्या वेळी एकट्या दुकट्याने बाहेर न पडता अशी काही घटना घडल्यास सगळ्यांनी एकजुटीने बाहेर पडावं असंही यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले. बिबट्या ही एकट्याची जबाबदारी नसून ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि त्याला आपण सर्वांनी सामोरं जायला हवं. बिबट्याच्या संदर्भात रात्रीच्या वेळी देखील वनविभागाचे अधिकारी ज्या ठिकाणी घटना घडल्या होत्या, ज्या ठिकाणी पिंजरे लावले त्या ठिकाणी गस्त घालताना व नागरिकांचं प्रबोधन करताना पाहायला मिळत आहेत. मागच्या काही दिवसांमध्ये दोन ते तीन बिबटे पकडले गेल्यानंतर नागरिकांमध्ये आता थोडीशी भयमुक्तता झालेली पाहायला मिळते. मात्र ज्या ठिकाणी अजूनही बिबट्याचा वावर आहे ते देखील लावलेल्या पिंजऱ्यांमध्ये लवकरच पकडले जातील, त्या संदर्भातली उपाययोजना करण्यात आली असल्याचंही वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. रात्री दहा, अकरा, बारा वाजण्याच्या सुमारासही वनविभागाचे अधिकारी गस्त घालताना व नागरिकांचं प्रबोधन करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये आता दिलासाचं वातावरण तयार होत आहे. पहा डॉट कॉम, काळवाडी.